माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा कार्यकर्ता मेळावा आज राळेगण सिद्धी या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आपल्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव प्रख्यात आहे असे विवेक वेलणकर साहेब आहेत. काय सांगाल साहेब, आपण या ठिकाणी आलात, मार्गदर्शन केले, काय अशी गरज पडली की माहिती अधिकार कार्यकर्त्यांना आपल्या मार्गदर्शनाची गरज पडली, काय सांगाल?
नाही, मुळातच काय झालं, ह्या कायदा येऊन आता 19 वर्ष झाली आहेत. त्यामुळे शासकीय यंत्रणेमध्ये या कायद्याबद्दलची भीती नाहीशी व्हायला लागली आणि मग अर्जाला उत्तरं न देणं, उडवाउडवीची उत्तरं देणं किंवा ते अर्ज फेकून देणं हेही प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढायला लागलं आहे. त्यामुळे आता कार्यकर्ते जोपर्यंत त्याच्यामध्ये प्रशिक्षित होत नाहीत किंवा सजग होत नाहीत आणि ते त्याचा चांगल्या प्रकारे वापर करत नाहीत तोपर्यंत चांगल्या प्रकारची माहिती बाहेर येणार नाही आणि ती बाहेर यावी याकरता अशा प्रकारच्या प्रशिक्षणांची, अशा प्रकारच्या मेळाव्यांची गरज असते.
नक्कीच आपण या ठिकाणी आज आलात, काय आपल्याला अनुभव मिळाला कार्यकर्त्यांमध्ये?
नाही, कार्यकर्ते अत्यंत उत्साही आहेत आणि मला असं वाटतं त्या सगळ्यांना काही ना काहीतरी करण्याची ऊर्जा आणि इच्छा आहे, फक्त त्यांना योग्य दिशा मिळण्याची गरज आहे. मला असं वाटतं की आजच्या या दिवसभराच्या कार्यक्रमातून अण्णा हजारे साहेबांनी पण त्यांना दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना नक्की एक चांगली दिशा मिळेल आणि एक जिल्ह्या जिल्ह्यात अण्णा हजारे तयार व्हावेत एवढीच एक त्यातनं अपेक्षा आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न, माहिती अधिकारमध्ये द्वितीय अपील जेव्हा आपण करतो किंवा तक्रार करतो, 2-2 वर्षे त्या तक्रारी बोर्डावर येत नाही, काय सांगाल याबद्दल आपण?
नाही, याचं कारण असं आहे की सरकार त्याला जबाबदार आहे. सरकार नेमतच नाही माहिती आयुक्त पुरेसे, जाणून बुजून नेमत नाही की त्यामुळे ते पेंडिंग राहावी, पेंडन्सी वाढावी, मग लोकांचा उत्साह कमी व्हावा आणि मग त्यातनं माहिती अधिकाराचे अर्जच कमी व्हावेत, अशा प्रकारची शासकीय इच्छाशक्तीही दिसून येते. त्यामुळे माहिती आयुक्तांची नेमणूक पुरेशा प्रमाणात होणं हे एकच उत्तर याला आहे.
Thank you sir. आपण या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी जो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, या ठिकाणी माननीय विवेक वेलणकर साहेबांनी अत्यंत महत्त्वाचे काही पॉईंट्स या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांना दिले आणि या ठिकाणी जे उपस्थित कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते या ठिकाणी जो कार्यक्रमामध्ये जो त्यांना ज्ञान मिळालं हे ज्ञान आपलं आपापल्या जिल्ह्यामध्ये ते घेऊन जातील, कारण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले होते.